भव्य उद्घाटन सोहळा, भव्य उद्घाटन सोहळा. श्री रवळनाथ को -ऑफ हौसिंग फायनान्स society limited, Ajara multi state प्रधान कार्यालय, गडहिंग्लज यांच्या तेराव्या सांगोला शाखेचा उद्घाटन सोहळा माननीय श्री बी आर माळी, उपविभागीय अधिकारी, मंगळवेढा यांच्या शुभ हस्ते व माननीय श्री संतोष कनसे, तहसीलदार सांगोला, माननीय शिल्पा घोंगडे, तहसीलदार करमाळा व डॉक्टर अनिकेत देशमुख, प्राध्यापक प्रभुचंद्र झपके, श्री बाबुराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता. स्थळ ज्योतिर्लिंग कॉम्प्लेक्स हॉल, वाडेगाव नाका, सांगोला. तरी या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनंती. श्री सुशांत गोंडा, शाखा अधिकारी, प्राध्यापक डॉक्टर डी एन काशीद, सांगोला शाखा chairman Shri D K Maydev, C E O Shri M L Chougule, संस्थापक अध्यक्ष, संचालक, शाखा सल्लागार व कर्मचारी वृंदावन, सांगोला शाखा. तर या सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.